यंदा रविवारपेठ गणेशोत्सव मंडळ जे आहे त्यांनी खरं तर ऑपरेशन सिंदूरवर एक जिवंत देखावा सादर केलेला आहे. आता आपल्यासमोर अनेक पात्र आहेत, त्यामधील म्हणजे मोदींचं पात्र साकारलं आहे, त्यानंतर जे कर्नल सोफिया कुरेशी असतील किंवा व्योमिका सिंग असतील, गृहमंत्री अमितभाई शाह असतील, हे सगळ्यांचे अगदी हुबेहूब पात्र खरं तर इथं साकारलेली आहेत. आणि ही सगळी क्रिएटिव्हिटी ज्यांनी केली आहे ते देखील माझ्यासोबत आहेत. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
एकूणच अगदी आपण जर पाहिलं तर अगदी हुबेहूब ही सगळी पात्र दिसत आहेत. किती मेहनत घेतलीस आणि काय काय म्हणजे कसं केलं ते सगळं?
प्र प्रथमतः श्री ग्रामदैवत रविवार पेठ मन गणेशोत्सव मंडळांचे मी हार्दिक आभार मानतो. या सर्व गोष्टीला एक दोन तास तरी लागतात मला कमीत कमी सगळ्यांना तयार करेपर्यंत. आणि याची प्रॅक्टिस तर अशी काय नव्हती. मला काकांनी सांगितलं की असं असं मला उभे उभ करायचं आहे, त्या दृष्टीने मी ते प्रयत्न केले शंभर टक्के.
यापूर्वी असे कोणाचे केले होतेस का मेकअप अगदी हुबेहूब?
यापूर्वी मी नॉर्मल मेकअप करायचो, पण एवढे उभे उभ प्रथमतःच केले.
म्हणजे अगदी आपण जर पाहिलं तर अगदी जे बारकावे आहेत, म्हणजे मोदींच्या चेहऱ्यामधले अगदी जे बारकावे आहेत ते सुद्धा अगदी छान टिपलेस, किंवा दाढीचं हे असेल, अगदी चष्मा, हे म्हणजे हे कसं जमलं?
ही कला माझी परंपरा आमच्या वारशानीच आलेली आहे तशी, त्यातूनच मी शिकत गेलो. बघता बघताच या सगळ्या गोष्टी शिकलोय आणि त्याच आता करतोय.
यासाठी काय म्हणजे नवीन तुला साहित्य आणावं लागलं का की सगळं होतं तुझ्याकडे?
अर्ध साहित्य होतंच आधीपासून, बाकी गोष्टी नवीन आणल्यात त्या सगळ्या, त्यातून साकारले सगळं काय.
कोणाची मदत घेतलीस हे सगळं करताना?
हो,
नाव सांग.
म्हणजे कोणी कोणी?
माझी मैत्रीण आहे वैष्णवी करपे म्हणून, ती पण मेकअप आर्टिस्ट आहे, तिचीच मदत घेतली आहे सगळं करायला.
ओके,
तुझं नाव सांग.
धन्यवाद. आपण पाहतोय की प्रत्येक कलाकार जो आहे तो अगदी हुबेहूब साकारलेला आहे. आणि आता काही वेळातच रविवारपेठमध्ये जे काही ऑपरेशन सिंदूर आहे तो भाग देखील आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. परंतु तत्पूर्वी ही ज्यांनी मेहनत घेतली त्यांना देखील खरं तर सगळ्यांसमोर आणावं असं आम्हाला वाटलं, म्हणून आम्ही त्यांची देखील मुलाखत घेतलेली आहे. नक्कीच आता आपण जाऊयात आणि पुढचा जो भाग आहे ऑपरेशन सिंदूरचा प्रत्यक्ष तो देखील आपण पाहूयात.
माझं नाव सुनील ज्ञानेश्वर शिंदे. रविवारपेठ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा मी कार्यकर्ताच आहे. आमच्या घराणेशाहीला एक परंपरा आहे. माझे आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते, माझे नगरसेवक होते.
देशासाठी त्यांनी महात्मा गांधींवर चळवळीत भाग घेतलेला होता. तसेच इंग्रजांबरोबर ते लढत होते. त्यांना सहा महिने सक्त मजुरी झाली होती. दोनशे रुपये त्या काळात दंड झाला होता. त्यांची परंपरा आणि वारसा माझे वडील ज्ञानेश्वर शिंदे तेही शेवटचे वय जरी झालं असलं तरी प्रत्येक भूमिका करण्यासाठी ते पुढाकार घेत होते. आमचे बंधू अरुण शिंदे, मी सुनील शिंदे, आम्ही सुद्धा देशासाठी जिथं जिथं तन मन धनाने जिथं मदत करता येईल ती मदत करून जेवढे योगदान देता येईल ते आम्ही देत होतो. रविवार पेठेमध्ये हा जो ऑपरेशन सिंदूर कार्यक्रम ठेवला देखावा, त्या टायमाला माझ्याकडे वैष्णवी करपे आणि वैभवी करपे यांनी सांगितलं बा पंतप्रधान मोदींची भूमिका कुणी साकार करायला कबूल नाही, तुम्ही स्वतः मोदींची भूमिका करा, तुम्हाला ती जमेल. माझाच माझ्यावर विश्वास नव्हता मला हे जमेल म्हणून. त्यांनी माझं नाव कसं काय सुचवलं हे पण मला कळलं नाही. पण प्रत्यक्ष त्यांनी स आपल्या अथर्व बोराडे यांनी आणि वैष्णव करपे यांनी मेकअप करून हुबेहूब मोदींचं रूप समोर सादर केलं. मी आज आरशात जरी बघितलं तरी मला वाटत नाही मी स्वतः आहे, मोदी स्वतः आहेत असं समोर दिसतंय. आणि दोन दिवस कार्यक्रम चालू झाल्यानंतर प्रेक्षकांनी सुद्धा त्याला दाद दिली, टाळ्यांचा कडकडाट दिला. मी मंडळाचे अथर्व बोराडे, वैष्णव करपे आणि वैभवी करपे या सर्वांचे मी आभार मानतो.
मोदींचा लुक हे कसं वाटते तुम्हाला आता?
खूप छान वाटतंय, म्हणजे असं वाटतं आपण स्वतः तिथं उभे आहोत मोदींच्या रूपामध्येच.
विशेष म्हणजे ह्या ज्या तिघी आहेत, या तिघी सख्या बहिणी आहेत, करपे भगिनी आहेत. ही मोठी आहे, नाव काय म्हणतो?
माझं नाव माझं नाव वैष्णवी संतोष करपे.
परिचय करून दे सगळ्यांचा.
माझी दुसरी बहीण आहे वैभवी संतोष करपे आणि ही लहान बहीण आहे देवश्री संतोष करपे.
हिचा काय रोल आहे त्याच्यामध्ये?
ही ॲज अ टुरिस्ट म्हणून मागे हा फिरायला आले, त्याचा रोल करते.
ओके, म्हणजे फिरायला. हां, आणि तू
माझा आर्मी ऑफिसर कर्नल म्हणून मी सोफिया कुरेशीचा मी रोल घेतला आहे आणि माझ्या बहिणीचा जो रोल आहे ती व्योमिका सिंग विंड कमांडर म्हणून आहे.
काय कोणतं प्रशिक्षण घेतलं किंवा कशी तयारी केली या सगळ्याची?
हे सडन होतं सगळं माझ्यासाठी अँड लास्ट मुमेंटला मी सगळ्यांना हा बोलली आहे आणि मी काहीच प्रॅक्टिस वगैरे काहीच नव्हती केली, ऑन स्पॉट सगळं ठरलं आणि म्हटलं ठीक आहे बाबा, आपण काहीतरी योगदान दिलं पाहिजे मंडळासाठी. मग मी पण हा रोल एक्सेप्ट केला आणि मी पण यांच्यासोबत सामील झाली आहे.
धन्यवाद. अमित भाई शाह आहेत, त्यांची आपण थोडीशी ओळख करून घेऊयात. आपला परिचय द्या.
माझं नाव सोहम दिलीप ढोबळे. मी अ, रविवार पेठेत राहतो. मी अ, ग्रामदेव श्री सिद्धिविनायक मंडळाचा छोट्यापासून कार्यकर्ता आहे आणि मला खूप अभिमान वाटतो आणि मी खूप नशीबवान आहे की मला अमित भाई शहांचा गृहमंत्र्यांचा रोल करायला भेटला.
बरं, त्याच्यामध्ये काय पात्र आहे, म्हणजे कशी किती वेळाची भूमिका आहे?
माझी एक पाच मिनिटाचीच भूमिका आहे, कारण ज्या टायमाला आपला अ, हमला झा झाला होता तर अ, तिथं जी मीटिंग लागली तर त्या मीटिंगमध्ये जी चर्चा झाली तर त्या मीटिंगचा रोल मी करत आहे.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. धन्यवाद.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय आणि भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी रक्त सांडणारे सर्व ज्ञात अज्ञात क्रांतीवीर यांच्या चरणी नतमस्तक होऊन आलेल्या सर्व गणेश भक्तांचे जुन्नर शहराचे ग्रामदैवत श्री सिद्धिविनायक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, रविवार पेठ, जुन्नर सहर्ष स्वागत करीत आहोत. मंडळाची स्थापना सन अठराशे पंच्याण्णव, वर्ष एकशे एकतीसावे. मंडळ दरवर्षी ऐतिहासिक, पौराणिक आणि सांस्कृतिक देखावे सादर करीत असते. हीच देखाव्यांची परंपरा राखत यावर्षी सादर करीत आहोत देशभक्तीपर देखावा ऑपरेशन सिंदूर.
अनिकेत, अरे बघ ना, किती सुंदर आहे हे. मला वाटतंय स्वर्गात आलो आपण. ही डोंगर, ही नदी, किती शांत आणि रमणीय वातावरण आहे.
<laughs> हो प्रिया, खरंच खूप छान आहे ग सगळं हे. पण तू ना जरा थांबून या क्षणांचा अनुभव घे, नुसतं फोटो काढू नकोस ग.
अरे, हे क्षण तर कॅमेऱ्यात कैद करायलाच हवेत ना, नाहीतर नंतर कसं आठवणार?
तो कैसा लगा आपको हमारा कश्मीर? अरे मेहबूब भाई, खूपच सुंदर आहे. शब्दात वर्णन करणं कठीण आहे.
हो मेहबूब भाई, तुम्ही म्हणालात ते खरं आहे. धर्तीवरचा स्वर्ग म्हणतात ते उगाच नाही. पण मला एक विचारायचं होतं, इथले लोक खूप शांत आणि प्रेमळ आहेत. सगळ्यांचा पाहुणचार खूप चांगला आहे.
<laughs> ये तो हमारी संस्कृति है मैडम. मेहमान नवाजी यानी मेहमानों का आदर करना हमारे खून में है. कश्मीर सिर्फ पहाड़ों का नहीं, बल्कि यहाँ के लोगों के प्यार और अपनेपन का है. तुम्ही खूप चांगला गाईड म्हणून मिळालात आम्हाला. तुमच्यामुळे आम्हाला इथल्या अनेक सुंदर जागा आणि इथल्या लोकांबद्दल माहिती मिळाली.
अरे, इसमें क्या है, आपका संतोष ही मेरे काम की सफलता है. लेकिन आप सिर्फ पर्यटन स्थलों पर ही मत जाइए, यहाँ के गांव में जाइए, यहाँ के लोगों के घर जाइए, आपको असली कश्मीर तभी समझ आएगा.
खरं सांगायचं तर काश्मीरबद्दल ऐकलेल्या काही बातम्यांमुळे मला थोडी भीती होती, पण इथं आल्यावर सगळी भीती निघून गेली.
मैडम, हम भी उन्हीं लोगों का हिस्सा है जो शांति और प्यार के लिए तरस रहे हैं. यहाँ का हर इंसान आप जैसे मेहमानों का इंतजार करता है. जब आप लोग यहाँ आते हैं तो हमें बहुत खुशी होती है, हमारी रोजी रोटी चलती है. मेहबूब भाई, तुम्ही लोक खूप चांगल्या परिस्थितीत नाही आहात हे आम्हाला कळतं, पण तरीही तुम्ही हे हसू आणि आपुलकी जपून ठेवली आहे. हमारे लिए यही सबसे महत्वपूर्ण है कि आप यहाँ से खुशी लेकर जाएं, कश्मीर का असली चेहरा लेकर जाएं. चलिए, अब शाम हो गई है, थोड़ी देर में सूर्यास्त होगा, उसे देखने के लिए हम लिद्दर नदी के किनारे चलेंगे. वो पल सचमुच अविस्मरणीय होता है. हो हो, चला चला. साथियों, यहाँ से एक भी काफिर बचना नहीं चाहिए. मारो सब काफिरों को. ए, ए, उठ, नाम बता अपना. मैं, मे, मेरा नाम अनिकेत है. अनिकेत, इसका मतलब हिंदू हो. अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर. जम्मू आणि काश्मीर मधील पहलगाम जवळ बैसरन या पर्यटन स्थळी हा हल्ला झालेला आहे. पंचवीस भारतीय आणि एका नेपाळी नागरिकाचा या हल्ल्यात मृत्यू झालाय, तर सुमारे सतरा जण जखमी झाले आहेत. हा हल्ला खूप धक्कादायक होता, कारण दहशतवाद्यांनी निष्पाप पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून गोळ्या घातलेल्या आहेत. लष्कर ए तोयबाच्या the resistant front या दहशतवादी संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी घेतली होती. या हल्ल्यानंतर देशभरातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. नमस्कार. हम यहाँ क्यों इकट्ठा हुए हैं, ये आप सबको पता है. पहलगाम में जो हुआ वो सिर्फ एक आतंकवादी हमला नहीं है, बल्कि हमारे देश की आत्मा पर किया गया हमला है. हमारे निर्दोष नागरिकों, पर्यटकों, परिवारों पर यह हमला हुआ है. शांति और प्यार का संदेश देने वाली कश्मीर की मिट्टी को रक्तरंजित करने की एक कोशिश है.
सर, हमने तुरंत कार्रवाई शुरू कर दी है. जम्मू कश्मीर में सुरक्षा बढ़ा दी गई है और हमले के मास्टरमाइंड को पकड़ने के लिए तलाश अभियान जारी है.
बहुत ही अच्छा, लेकिन यह ऑपरेशन केवल आतंकवादियों को खत्म करने तक सीमित नहीं होना चाहिए. मुझे उनकी पूरी इकोसिस्टम को नष्ट करना है. उन्हें कौन मदद करता है, उन्हें फंडिंग कहां से मिलती है, उनके स्थानीय समर्थक कौन है, इन सबका पर्दाफाश होना चाहिए.
सर, सेना पूरी तरह से तैयार है. हमने ऑपरेशन की योजना बनाई है. इसमें पहलगाम और उसके आसपास के पहाड़ी क्षेत्रों में छुपे आतंकवादियों को ढूंढ निकालने के लिए स्पेशल फोर्सेस तैनात की जा रही हैं.
बहुत ही अच्छा, लेकिन एक बात याद रखें, इस ऑपरेशन के दौरान स्थानीय नागरिकों को कोई नुकसान नहीं पहुंचना चाहिए. इसका ध्यान रखें. वे हमारे ही लोग हैं, उन्हें हमारी सुरक्षा और प्यार चाहिए. कश्मीर के लोगों के मन में देश के प्रति विश्वास और मजबूत होना चाहिए.
Yes sir. लेकिन सर, एक बात पूछूं, इस ऑपरेशन का नाम क्या होगा?
उन आतंकवादियों को मेरी बहनों के सिंदूर की कीमत चुकानी पड़ेगी, इसलिए इस ऑपरेशन का नाम होगा ऑपरेशन सिंदूर. नुकत्याच हाती आलेल्या बातमीनुसार भारतीय लष्कराच्या तिन्ही दलांनी समन्वित कारवाई करत पाकिस्तान आणि पीओके मधील जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तय्यबा यांच्यासारख्या दहशतवादी संघटनांच्या नऊ तळांना लक्ष्य केलंय. या हल्ल्यामध्ये राफेल विमानांनी स्काल्प आणि हॅमर सारख्या या हल्ल्यामध्ये राफेल विमानांनी स्काल्प आणि हॅमर सारख्या अचूक मारा करणाऱ्या क्षेपणास्त्रांचा वापर केलाय. या कारवाईत सत्तरहून अधिक दहशतवादी ठार झाल्याचा दावा करण्यात आला होता. यालाच ऑपरेशन सिंदूर असे नाव देण्यात आले आहे, कारण ते पहलगाम हल्ल्यातील विधवांना श्रद्धांजली म्हणून होते, ज्यांचे सिंदूर पुसले गेले होते.
पहलगाम की वादियों में बसा था सुकून, पहलगाम की वादियों में बसा था सुकून, जहां बहती थी नदियां, गूंजते थे धूल. पर एक दिन छा गया अंधकार, आतंक ने किया वहां वार. मां ने खोया बेटा, बहन ने भाई, हर आंख में बसी है अब तन्हाई. पर उनका हौसला न कभी डगमगाया, देशभक्ति का दीपक उन्होंने जलाया. आतंक के इस काले साये को हम मिलकर दूर भगाए, शांति और प्रेम का संदेश हर कोने में फैलाए. पहलगाम की पुकार है यही, आओ मिलकर करें सच्चे सभी. शहीदों की कुर्बानी को न व्यर्थ जाने दे, हर दिल में उनका सम्मान बनाए रखे, हर दिल में उनका सम्मान बनाए रखे. पुनश्च एकदा आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत आणि मनपूर्वक आभार.
भारत माता की जय. भवानी.